मुंबईकरांनो, घराबाहेर पडत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी. मुंबईत पीक आवर्स दरम्यान वाहनांच्या रांगा लागतात, यामुळे कोंडींसह अपघाताचं प्रमाण सुद्धा वाढतं. त्यामुळे उद्यापासून म्हणजेच एक फेब्रुवारीपासून मोठे वाहतूक बदल केले जाणार आहेत. हे वाहतूक बदल कसे असतील, कोणत्या वाहनांवर बंदी असणार आहे, ही सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अभिषेक गावंडे आणि तुम्ही पाहताय LetsUpp Marathi. एक फेब्रुवारीपासून दररोज सकाळी आठ ते अकरा वाजता दरम्यान आणि सायंकाळी पाच ते नऊ वाजेपर्यंत शहरात अवजड वाहनांना प्रवेश बंदी केली गेली आहे. अवजड वाहनांची वाहतूक नियंत्रित करून वाहतूक कोंडी सोडवण्याचं हे उद्दिष्ट आहे. त्याचबरोबर दक्षिण मुंबईमध्ये हे वाहतूक नियम अधिक कठोर करण्यात येणार आहेत. लक्झरी बससह सर्व अवजड वाहनांवर सकाळी सात वाजल्यापासून मध्यरात्री बारा पर्यंत प्रवेश बंदी जाहीर करण्यात आली आहे. म्हणजेच काय की दक्षिण भाग म्हणजे जवळपास दादर माहीम पर्यंत लक्झरी बस सुद्धा येणार नाहीयेत. इकडच्या प्रवाशांना बसनं प्रवास करायचा असेल तर दादरच्या पुढेच यावं लागणार आहे. या कालावधीत केवळ अत्यावश्यक वस्तूंची वाहतूक करणाऱ्या वाहनांनाच परवानगी दिली जाईल, तर इतर सर्व अवजड वाहनं हे मध्यरात्री ते सकाळी सात वाजेपर्यंत शहरात प्रवेश करू शकतील. ईस्टर्न फ्रीवेवर चोवीस तास अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली आहे. यामध्ये बस आणि काही अत्यावश्यक वस्तूंच्या वाहतुकीला वगळण्यात आलंय. यामध्ये भाजीपाला, दूध विक्रेते, ब्रेड बेकरी पदार्थ, पिण्याचं पाणी, पेट्रोल, डिझेल आणि इतर काही वाहनांना प्रवेश करण्याची परवानगी दिली गेली आहे. त्याशिवाय दहिसर मधल्या श्रीकृष्ण नगरमध्ये तीन महिन्यांच्या कालावधीसाठी क्रॉस रोड दोन वर एकेरी वाहतूक व्यवस्था सुरू करण्यात येणार आहे. या मार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहन चालकांना क्रॉस रोड तीनचा पर्यायी मार्ग म्हणून वापर करण्याची विनंती केली गेली आहे. त्यामुळे मुंबईकरांना या सर्व वाहतूक बदलांची नोंद घेऊनच घराबाहेर प्रवास करण्यासाठी पडावं असं आवाहन केलं गेलं आहे. या बदलांमुळे येत्या काही दिवसांत मुंबईतील वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात कमी होण्याची शक्यता आहे. मात्र हे सर्व लक्षात घ्या की मुंबई पोलिसांनी केलेल्या या उपाययोजनेमध्ये दक्षिण मुंबईत हे निर्बंध कठोर असतील आणि दहिसरमध्ये सुद्धा अशीच अंमलबजावणी केली जाणार आहे. तर मुंबईकरांनो, वाहतूक कोंडीपासून सुटका मिळवायची असेल तर या नियमांचं कठोर पालन करणं तुम्हाला गरजेचं आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा LetsUpp Marathi.